ही पाककलामध्ये आज आपण बनवतोय मस्त हिरवागार खमंग असा पालक पराठा. त्यासाठी इथे एक जुडी पालक घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेत पानं. आता आपल्याला ब्लांच करून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलंय, त्यामध्ये फक्त 2 मिनिटांसाठी आपण हा पालक उकळवून घ्यायचा आहे आणि नंतर लगेचच एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे याला. तर इथे हा 2 मिनिटं छान मी उकळवून घेतलेला आहे पालक आणि डिशमध्ये काढून याला थंडगार करून घेतलेला आहे. आता मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला उकळलेला पालक घेतलेला आहे, त्याचबरोबर एक मिरची घेतले, 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतले. आता याची प्युरी तयार करून घेऊया. मिरचीचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर इथे आता 1 वाटी मी कणिक घेतलेला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तूप इथे मी ॲड केलेला आहे. त्याचबरोबर जी आपली पालक प्युरी आहे ती यामध्ये घालून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेऊन थोडं थोडं पाणी घालून इथे आपलं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. चांगला मऊसूद गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. आपण तूप घातल्याने मस्त खुसखुशीत असे हे पराठे इथे होतात. 10 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवलं मुरण्यासाठी. आता 10 मिनिटांनी पुन्हा 2 मिनिटं मी गोळा इथे मळून घेतलेला आहे आणि खूपच छान असं हे पीठ इथे आपलं तयार झालेलं आहे मळून. आता इथे आपण त्रिकोणी पराठे करतोय, त्यामुळे इथे असा गोलाकार मी लाटून घेतला आणि नंतर तेल लावायचं, त्यावर थोडंसं पीठ भुरभुरवायचं आणि असा त्रिकोणी शेप देऊन लाटताना सुद्धा त्या शेपमध्ये आपण हा पराठा लाटणार आहोत. कारण आपण मुलांसाठी करतोय, त्यामुळे मुलांना काहीतरी अट्रॅक्टिव्ह वाटावं म्हणून हा शेप असा त्रिकोणी शेप आपण दिला की मुलांना असं वाटतं वा वा काहीतरी वेगळं आईने केलंय आपल्यासाठी, आणि ते आवडीने खातात आणि चवीला तर खरंच खूप छान लागतो. मुलं अगदी आवडीने खातात. माझी मुलगी देखील खूप आवडीने खाते हा पराठा. आता यावर मी ना तीळ भुरभुरवले थोडेसे, आपले पांढरे तीळ असतात ते, आणि हलकीशी पुन्हा लाटणी फिरवून घेतलेली आहे वरनं, जेणेकरून ते तीळ आतमध्ये बसले जातील. आता पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यावर हा पराठा घालून घेतला आणि मस्त दोन्ही बाजूंनी खरपूस असा हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तेल, तूप आपल्याला जे काही आवडत असेल किंवा मुलांना जे काही आवडत असेल ते यावर लावायचं. शक्यतो तूप लावा, तुपाने अजूनच खमंग असा हा पराठा इथे तयार होतो आपला. मी इथे तूपच लावलेलं आहे आणि मस्त दोन्ही बाजूंनी खरपूस असा हा पराठा इथे भाजून घ्यायचा आहे. मुलं शक्यतो पालक खाण्यास नकार देतात, त्यामुळे असं कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपण हे पराठे किंवा पालक वडीसुद्धा याच्या आधी मी व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. तर ह्या पद्धतीने मुलांना खाऊ घालायचं की जेणेकरून त्यांच्या पोटात काहीतरी पौष्टिक घटक जातील. अशा प्रकारे दुसरा पराठा देखील मी इथे लाटून घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीने दोन्ही बाजूंनी खमंग असा भाजून घेतलेला आहे आणि इथे मस्त असे हिरवेगार आपले हे पराठे तयार झालेले आहेत. सॉससोबत किंवा दह्यासोबत मुलांना देऊ शकता. हे बघ किती मस्त मऊ लुसलुशीत असा हा पराठा तयार झालेला आहे आपला. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका.